Barrister A R Antulay sir यांच्या मूळ गावी आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे. आता मी आलोय अंबेत गावामध्ये. अंबेत हा गाव महाराष्ट्राचे पहिले मुस्लिम मुख्यमंत्री बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले सर यांचं गाव आहे आणि आज त्यांच्याच गावी मी आलेलो आहे. तर यांचा गाव तुम्हाला दाखवणार आहे, यांचा जुना घर तुम्हाला दाखवणार आहे, यांचा बंगलो तुम्हाला दाखवणार आहे. आणि आत्ताच अंबेत गावामध्ये नवीन मस्जिद तामीर झाली आहे, जामा मस्जिद अंबेत. आणि हा बंगलो तुम्ही बघू शकता, अब्दुल रहमान अंतुले सर यांचा बंगलो आहे. आम्ही आता अंतुले सरांच्या कबरवरती आलेलो आहोत.
राहिदभाई आमच्या गावात आले, त्यांच्याबद्दल मोप मोप शुक्रिया राहिदभाईचा. बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले ह्या आंबेत गावाचं रिअल नाव म्हणजे बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. ह्यांनी आंबेत गावाला ओळख दिली, कोकणाला ओळख दिली.
अम्बेत गांव की तरफ से हम rahid Solkar का शुक्रिया अदा करते हैं हमारे गांव को विजिट करने के लिए.
अस्सलाम वालेकुम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, केम छो, कसा का, हॅलो वन welcome, वनक्कम, जय भीम. मी राहिद फकीर मोहम्मद सोलकर आपल्या सर्वांचं आपल्या चॅनलवरती पुन्हा एकदा हार्दिक हार्दिक स्वागत करीत आहे. तर सध्या मी आहे गोरेगावला आणि गोरेगाववरून मी जाणार आहे अंबेतला. अंबेतला मी का जाणार आहे? महाराष्ट्रातील ex C M barrister A R Antulay sir यांच्या मूळ गावी आज मी तुम्हाला घेऊन जाणार आहे आणि त्यांच्याबद्दलची माहिती मी तुम्हाला देण्याचा प्रयत्न करणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्कीच बघा, एक चांगला ब्लॉग देण्याचा प्रयत्न आहे. चला
चला आता आपण प्रवास करूया अंबेतचा. R K fitness club Goregaon. देखो, रोजा अपनी कमजोरी नहीं हो सकती है, रोजा अपनी ताकत है. रिक्षा पण आहे, टमटम पण आहेत. चला राईट, अंबेत लेफ्ट. दहा किलोमीटर आहे अंबेत इथून. भाई अंबेत जाते टाइम एक चढान है, क्या ही चढान और क्या ही टर्न है. खूप डेंजर टर्न आहेत आणि खूप मोठा असा चढाव आहे. मला वाटते दोन तीन किलोमीटर जास्तच झाले आहेत मलाच. भारी भारी टर्न आहेत आणि व्ह्यू जे आहे ना, व्ह्यू दिसत आहे ना इथून, खरंच खूप छान व्ह्यू दिसत आहे. अंबेत अंबेत आहे, ओके. अंबेतला आलोय मी.
अम्बेत में ये हमारे सब्सक्राइबर मिले, शाहिद अजवानी इनका नाम है. अच्छा लगा मिलके भाई. कैसे पहचाने, गाड़ी देख के?
हाँ, गाड़ी देख के हम पहचान गए.
ओके.
मस्जिदमध्ये जातो आणि नमाज पढतो. चला, हे जामा मस्जिद अंबेत मस्जिदमध्ये जातो. गाडी कुठे लावू? अच्छा, इथून एंट्रन्स आहे. अंबेत गाव, पूर्ण अंबेत गाव तुम्हाला आज दाखवणार आहे मी.
जामा मस्जिद Ambet आहे, या इथे जाऊया आणि आराम करूया. चला. और ये यहाँ पर सब जिम्मेदार है मस्जिद के. जी, सदर साहब है क्या? मा, माशाअल्लाह, अच्छी खिदमत की, आप आया तो अच्छा लगा. अच्छे लोग हैं यहाँ के, सपोर्टिव लोग हैं. अच्छा
कोविड कमेटी वाले शाहजहां भाई डावरे सोलर बिठा है, अभी पहला साल है।
अच्छा, जी जी, ओके.
मस्जिद का पहला ही साल है, नया मस्जिद अभी बना है, तीन
हाँ, ओके,
दिसंबर में ओपनिंग है,
तीन तारीख को, दिसंबर को ओपनिंग होगी.
माशाअल्लाह, अच्छा लगा, अच्छा आया यहाँ पर. अभी आप लोग एक व्यू देखोगे, उस व्यू के पीछे की मेहनत है ये. तो ये जो सोलर है अभी, इसी से पूरी मस्जिद की लाइट चलती है. ओके. आता असरची नमाज झालेली आहे आणि असरच्या नमाज नंतर आता मी Ambet हा गाव पूर्ण फिरणार आहे. गावामध्ये दोनशे दोनशे पन्नास ते तीनशे घरं आहेत, दोन मस्जिद आहेत आणि गाव एकदम शांत आहे आणि गावातील लोक खूप मस्त आहेत, एकदम सपोर्टिव्ह लोक आहेत गावातली. तर पूर्ण गाव फिरतो, तुम्हाला पूर्ण गाव दाखवतो. बाकी बच्चा पार्टी कैसे हो?
जामा मस्जिद Ambet.
इथे भरपूर असे सबस्क्रायबर आहेत, मला माहिती पण नव्हतं की Ambetला एवढी लोकं बघतात मला. चला इथून आपण जाऊया. बिस्मिल्लाहिर्रहमानिर्रहीम. तर सर्वात अगोदर तुम्हाला पूर्ण गाव दाखवतो मी. तर माझ्याबरोबर आहे हुसैन आणि मोहम्मद. हुसैन आणि मोहम्मद, ये दो भाई अपने साथ में. चलो ये पूरा गाइड करने वाले अपने को.
चला आता पूर्ण गाव तुम्हाला दाखवतो मी. हा Ambet गावचा बस स्टँड आहे, आपण बघू शकता. आज मी Ambet गावात आलेलो आहे. महाराष्ट्राचे पहिले मुस्लिम मुख्यमंत्री बॅरिस्टर अब्दुल रहमान Antulay सर यांच्या गावी आलेलो आहे. गावाचं मेन मार्केट आहे Ambet गावचं, तुम्ही बघू शकता इथे ह्या मेन मार्केट आहे.
गावात मला वाटतं दोनशे ते तीनशे घरं आहेत इथे आणि अतिशय छान आणि सुंदर गाव आहे. इथून जर तुम्ही स्ट्रेट गेलात तर म्हाप्रलचं ब्रिज येईल, म्हणजे आंबेत ते म्हाप्रल जॉईन होणारा ब्रिज. इथून आपल्याला गावाकडे जायचं आहे राईट टर्न घेऊन. आणि इथे येऊन मी बघितले की एस बी आय बँक देखील आहे. ते स्टेट बँक ऑफ इंडिया, छोटासा गाव आहे परंतु तिथे एस बी आय बँक आहे. शाळा आहे इथे, सावित्री माध्यमिक विद्या मंदिर आंबेत ही शाळा आहे. आणि बघा एस बी आय बँक मी तुम्हाला सांगितलं, इथे एक घर आहे, जुन्या स्ट्रक्चरचं घर आहे. तर गावामध्ये एंट्री घेत आहोत आपण, गावाच्या आतमध्ये जात आहोत आपण. महाराष्ट्राचे पहिले मुस्लिम मुख्यमंत्री होण्याचा मान बॅरिस्टर अब्दुल रहमान Antulay सर यांना मिळाला. त्यांच्या कारकिर्दीत त्यांनी अनेक ऐतिहासिक निर्णय घेतले. छत्रपती शिवरायांचे विचार घराघरात पोहोचवण्यासाठी त्यांनी भरीव योगदान दिलं. अनेक धाडसी निर्णय घेणारे मुख्यमंत्री म्हणून Antulay सर यांची कारकिर्दी गाजली. रायगड जिल्ह्याच्या आंबेत गावामध्ये जन्मलेल्या Antulay सर यांनी मुंबई विद्यापीठ व लंडन येथे शिक्षण घेऊन बॅरिस्टरची पदवी मिळवली. महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एकोणीसशे बासष्ट सालापासून कार्यरत असलेल्या Antulay सर एकोणीसशे बासष्ट ते एकोणीसशे शहात्तर दरम्यान विधानसभेचे सदस्य होते. एकोणीसशे शहात्तर ते एकोणीसशे ऐंशी दरम्यान राज्यसभा सदस्य राहिल्यानंतर एकोणीसशे ऐंशीमध्ये Antulay सर पुन्हा विधानसभेवर निवडून आले व जून एकोणीसशे ऐंशी ते जानेवारी एकोणीसशे ब्याऐंशी दरम्यान महाराष्ट्राच्या मुख्यमंत्रीपदावर राहिले. कुलाबा ही छत्रपती शिवाजी महाराजांची भूमी असल्यामुळे त्यांनी या जिल्ह्याचं नामांतर रायगड असं केलं. छत्रपती शिवाजी महाराजांची भवानी तलवार लंडन इथून आणण्याची घोषणा त्यांनीच केली होती. मंत्रालयात शिवरायांचे तैलचित्र त्यांच्या मुख्यमंत्रीपदाच्या काळातच लावण्यात आलं. शेतकऱ्यांना पहिली कर्जमाफी Antulay सर यांच्या काळातच मिळाली. पन्नास कोटी रुपयांचं कर्ज माफ करण्याचा निर्णय त्यांनी घेतला होता. शेतकऱ्यांसाठी ही राज्यातील पहिली कर्जमाफी होती. पोलीस आज जे फुल पॅन्टमध्ये दिसतात त्याचे श्रेय Antulay सर यांनाच जातं. त्यावेळी पोलिसांना हाफ चड्डी घालावी लागायची. Antulay सर मुख्यमंत्री असतानाच पोलिसांना फुल पॅन्टचा निर्णय घेतला होता.
अच्छा, ये वाला रोड महाप्रल की तरफ जाता है और ये वाला रोड अपना अम्बेद की तरफ जाता
संदीप.
है, संदीर। ओके, ये वाला रोड संदीर की तरफ जाता है। तो इससे पहले मुझे ऐसा याद है कि शायद एक्सेस से मैं यहाँ से पास हुआ हूँ, ऐसा मुझे याद हो रहा है कि एक्सेस से। भाई कैसे हो? अच्छा हो ना?
आपकी मैंने राह देखा, बाद में आ रहे आ रहे बाद।
नहीं, वो मिले नहीं ना। तो ये अपने नाजिम भाई की चिकन की शॉप है। इन्होंने आज कहा है कि खुद की शॉप है इनकी, खुद ही काम करता है, और इन्होंने आज कहा है कि इफ्तारी, रात का खाना और सहरी मेरी तरफ से होगी। तो जजाकल्ला भाई, अच्छे लोग हैं जो हमें देखते हैं, जो हमें प्यार करते हैं। अगर यहाँ से स्ट्रेट जाओगे तो बाग मांडला, लेफ्ट से खेड़ और नांदवी, तो बाग मांडला भी जाके आ चुका हूँ मैं। तो अभी आप लोगों को मैं बंगलों की तरफ लेके जाता हूँ, बंगलों की तरफ जाएंगे, चलो।
ऊपर अंतुले साहब का बंगलो है.
बंगलोकडे जाताना हे तुम्ही बघू शकता की गेस्ट हाऊस आहे इथे. पूर्वी जे गेस्ट यायचे आणि आता पण जे गेस्ट येतात ते इथेच थांबतात. आता आपण नवानगर ह्या इथे आलेलो आहोत. गाव आंबेतच आहे पण नवानगर एरिया आहे, त्या एरियात आता आपण आलेलो आहोत. तर तुम्हाला दाखवतो. आणि इथे पण एक मस्जिद आहे लेफ्ट साईडला, ती देखील तुम्हाला दाखवतो मी. आणि इथेच कब्रस्तान देखील आहे आणि ह्या इथेच अंतुले सरांची कबर आहे, अंतुले सरांच्या वाईफची कबर आहे आणि आम्ही कबरवरती पण जाणार आहोत. बघा इथे एक मस्जिद आणि मदरसा आहे, पण बघू शकता. आणि इथेच पुढे जाऊन मग कब्रिस्तान आहे.
अभी हम कब्रिस्तान आए हैं और जो राइट साइड में आप देख रहे हैं वो अंतुले साहब इनकी कब्र है और जो लेफ्ट हैंड साइड पे आप देख रहे हैं वो उनके वाइफ इनकी कब्र है.
इथे बघा राईट साईडला सरांचा बंगलो आहे आणि स्ट्रेट जर आपण गेलो ना तर गव्हर्नमेंट हॉस्पिटल आहे. गावामध्ये हॉस्पिटल आहे, बँक आहे, शाळा आहे. हे बघा इथे हॉस्पिटल आहे, गव्हर्नमेंट हॉस्पिटल, प्राथमिक आरोग्य केंद्र आंबेत या गावाचं हॉस्पिटल. बघा हा बंगलो आहे त्यांचा आणि गावामध्ये जुना घर देखील आहे त्यांचा, ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे.
अस्सलाम वालेकुम, मी शुएब डावरे आंबेशी. राहिदभाई आमच्या गावात आले, त्यांच्याबद्दल मोप मोप शुक्रिया राहिदभाईचा. बॅलिस्टर अब्दुल रहमान अंतुले ह्या आंबेत गावाचं रिअल नाव म्हणजे बॅलिस्टर अब्दुल रहमान अंतुले. ह्यांनी आंबेत गावाला ओळख दिली, कोकणाला ओळख दिली. आज कोकणामध्ये आपण राहत आहोत, कोकणामध्ये सर्वात जास्त ब्रिज बनवणारे मंत्री त्यांच्या कालविधीमध्ये बॅलिस्टर अब्दुल रहमान अंतुले. इंदिरा गांधी आणि गांधी फॅमिलीचे सगळ्यात जवळ असणारे मुस्लिम मंत्रीमध्ये बॅलिस्टर अब्दुल रहमान अंतुले, बरोबर आहे. आज अंतुले साहेबांचा ह्या गाव आहे आंबेत, तालुका मसला, डिस्ट्रिक्ट रायगड. आज आमच्या गावात आल्यात तर सगळ्यात पहिले आज बॅलिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांच्या बाऱ्यातला तुम्हाला माहिती. बॅलिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांची लग्न झालं तर त्यांच्या वाईफचं नाव म्हणजे नरगिस अब्दुल रहमान अंतुले आणि त्यांच्यानंतर साहेबांना तीन पोरी आणि एक पोरगा. मुलाचं नाव नवीद अब्दुल रहमान अंतुले, मुलींचं नाव नीलम, शबनम आणि मुबीना, तीन मुली.
मुबीना.
तसेच त्यांचे भावाचे मुलगे म्हणजे मुस्ताकभाई अंतुले, त्यांना धरून जपून त्यांचे रिश्ते जपून चालत होते. आणि त्यांच्यानंतर त्यांच्या रस्त्यावरती चालणारे म्हणजे मुस्ताकभाई अंतुले. आजसुद्धा ते आमच्या गावाला नेतृत्व करतात त्यांच्या पद्धतीने आणि त्यांच्या हिशोबाने. आज पण त्यांचा आम्हाला सपोर्ट आहे. बॅली बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले यांचा दुःखद निधन झाल्याच्या नंतर जर आमच्या गावाला खरा सपोर्ट म्हणजे आमच्या गावातल्या माणसाबद्दल तर धराल तर मुस्ताकभाई अंतुले. आज साहेबांनी आंबेसाठी काय केला तर कुणाला माहिती आहे का नाही? आज नॉर्मली आज सर्व काय त्यांनीच केलेलं आहे, पण दिसण्यासारखी बात आहे, ही इमारत आहे आमची, म्हणजे एक आरोग्य केंद्र, आपला सरकारी हॉस्पिटल, बरोबर आहे.
आंबेसाठी काय नाही केला. आरोग्य
आत्ता तर सध्या रिनोव्हेशनचं काम म्हणजे नवीन बांधण्याचं काम खासदार सुनीलभाई तटकरे यांनी केलेलं आहे, त्यांच्यासाठी त्यांचा पण आम्ही आभार मानतो. पण ह्याची ह्याचा मेन इथं आंबेतमध्ये आणणार म्हणजे बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. आज त्यांच्या घराशी आपण उभे आहात. आज आंबेतचा ब्रिज बघला असेल, ते सुद्धा आम्हाला तालुक्याचं नाव देणारे, तालुका मसला आम्हाला करून देणारे ते सुद्धा बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. सर्वात मोठा बस स्टॉप म्हणजे आंबेतचा बस स्टॉप.
आंबेचा
भलेही त्यांचा एक स्वप्न राहिला काय बस डेपो करण्याचा, ते नाही झाला, पण स्टॉपला मोठा करून एवढा मोठा स्टॉप आमच्या तालुक्यामध्ये तर नसणार जेवढा मोठा आमच्या ह्याच्यात आहे.
डेपूचा, हा
त्याच्यानंतर श्रीवर्धन मतदारसंघासाठी जेवढा काय साहेबांनी केलेला आहे ते तर कोण विसरू नाही शकत. आज आज पण त्यांच्या नावाखालीच वोट मागल्या जातात आहे, बरोबर आहे.
बेशक बरोबर.
थोडी काय माहिती साहेबांच्या बद्दल,
तर साहेब साहेबांच्या बद्दल जर बोलायला गेलो तर कमीच आहे खरं तर बोला तर. त्यांनी हा आंबेत आणि रायगड व महाराष्ट्र पुऱ्या भारतासाठी त्यांनी बरंच काही कामं केलेले आहेत आणि कमी वेळात जास्त कामं असा आजपर्यंत कुठला व्यक्ती पैदा झालेला नाही की त्यांनी हा आज हे जे सर्व रेल्वेचे किंवा दुसरे जे काय प्लान आहेत, ब्रिज वगैरे, शॉर्टकटमध्ये रस्ते वगैरे, हे सर्व अंतुले साहेबांच्या काळातच पास झालेले आहेत सर्व.
जे म्हणजे टनल वगैरे जे आत्ता पण आज पण जो खेडच्या पाठचा जो टनल झालेला आहे तो स्वप्न साहेबांचा होता, हा कशेरी टनल.
तर त्यांनी बोलणं बोलण्याचा मतलब म्हणजे काय,
त्याच्यानंतर एम I D C महाडची आहे, तशीच एम I D C तुम्ही निजामपूरची सुद्धा बघितलं असाल, पॉस्को, ती सुद्धा साहेबांचा स्वप्न होता.
बरोबर.
आणि साहेबांचा स्वप्न नाही, ते साकार केला होता त्यांनी. ते आपल्या लोकांसाठी एम्प्लॉयमेंट यावी आपल्या कोकणांमध्ये मगून ते दोन ते आपल्या इंडस्ट्रियल एरिया आपल्या इथं केलेच होते साहेबांनी.
सर्वात म्हणजे महत्त्व ही गोष्ट की मुस्लिम व्यक्ती असून त्यांनी सार्वजनिक कामं न नव्याण्णव ते शंभर टक्के बोललं तरी त्यांनी केलेली आहेत.
साहेब म्हणजे
पण त्यांची आज लोकांना कदर इतकी नाही जितकी पाहिजे होती, करायला पाहिजे होती. लोक विसरतात ती की त्यांनी काय एम आणि कशा कसं काय हे करायचं होतं. अशी पद्धतीने त्यांनी बरीचशी काही कामं केली, ते टोटली सार्वजनिक कामं.
साहेब साहेब आमदार झाले, नामदार झाले, म्हणजे महाराष्ट्राचे मुख्यमंत्रीसुद्धा झाले, त्याच्यानंतर केंद्रीय मंत्री झाले. पण त्यांच्यासोबत आला काय ते आपल्याला त्यावेळची काही एवढी हे नाही, पण मधीच त्यांनी इस्तिफा देऊन पण त्यांचा क्लिअरिफिकेशन करून ते स्वतः बॅलिस्टर असल्यामुळे त्यांचं त्यांनी सफाई दिली होती. आणि त्याच्यानंतर ते झाला. आज गावामध्ये जर गावाचा कशाला तुम्ही घ्याल ते आपल्या डिस्ट्रिक्टमध्ये म्हणजे रायगड आणि रत्नागिरीमध्ये मसल्या म्हणजे महाराष्ट्रामध्ये त्यांनी एकशे पस्तीस ब्रिज एका वर्षातला बांधले होते.
रायगड
बरोबर आहे. महाडला ओळख देणारी सुद्धा बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. महाडला रायगडची सर्वात मोठी सिटी बनवणारे बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले.
महाड काय हा पुरे म्हणता पुरे अशी बोलायची की गोरगरीब जनताचे एकच एक ते असा नेता होता की तो आणि त्या कारण त्या परिस्थितीतून ते गुजार उभारले होते असे त्या परिस्थितीतून त्यांनी ती कसं आता ते लोक जुनी लोक असे म्हणतात म्हणून आम्हाला काय माहीत नाही की रोडाचे लाईटच्या पोलच्या खाली ते स्टडी अभ्यास करायचे, म्हणजे इतकी गरिबी असून ते कसे वरती पोचले मेहनतीने त्यांच्या, हे लय महत्वाचे आहे.
लाईट पण जेव्हा नव्हती तेव्हा आम्ही ऐकलेल्या रॉकेलची बत्ती असायची, त्याच्या खाली शिक्षण ते घ्यायचे आणि परायचे लिखायचे. आंबेतमधून चालू केला, वहूरमध्ये कॉलेज केला आणि त्याच्यानंतर ते पुढची शिरी चढत गेले. पण त्यावेळी शिक्षणाची कमी होती आपल्या कोकण परिसरमध्ये. आज त्यांनी आम्हाला दाखवून दिलं आणि त्यांच्या हाताखाली आज ही जेवढी मुलं आहेत, आज बाटू कॉलेज आहे, मोठे मोठे कॉलेज आज त्यांच्या नावाखाली आपल्या रायगडमध्ये आलेले आहेत. हे आहेत बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. आम्ही स्वतः त्यांना बघत बघून लहानापासून मोठे झालो. आमच्यावरती सुद्धा त्यांचा आशीर्वाद होता. मी मी आंबेतमध्ये राहणार आहे, शुएब अब्दुल रहमान डावरे. आज डेकोरेशनचं काम करतोय. मी स्वतः एक मेकॅनिक झालो, शिपवरती काम केलो, ते सुद्धा त्यांच्या मेहरबानीने. माझे वडीलसुद्धा मी लहान असताना वारले. असे कितीतरी मुलांसाठी त्यांचा सपोर्ट होता. पण मी माझाच एक तुम्हाला सांगून देतो का ते आणि मुश्ताक भाई दोघांनी भेटून माझं शिक्षणसुद्धा त्या घराण्यातून पूर्ण झालेलं आहे. हेच घर जे पाठी आहे ते जे साहेब होते ना, आमच्या साहेबांसारखा ग्रेट कोणच नाही
ग्रेट कोण नाही, बरोबर,
येऊ पण नाही.
आणि येऊ पण नाही शकत. त्यातला मंत्री परत भेटणं सॉरी परत पॉसिबल नाही आहे.
त्याचा काही वादच नाही, बरोबर, पॉसिबल नाही.
मुस्लिममध्ये तर ग्रेट लीडर बोलल्याच्या नंतर एकच नाव माझ्या ध्यानात, बॅरिस्टर अब्दुल रहमान अंतुले. खुदा हाफिज. बस अल्लाह ताला से एक ही दुआ है कि अल्लाह ताला उनकी मग़फ़िरत करे और जन्नतुल फिरदौस में जगह अता फरमाए और साथ ही साथ उनके बरखुरदार नवीद भाई अंतुले, इनकी भी अभी रमज़ान का महीना चल रहा है तो उनका भी मैं नाम लेना ज़रूरी समझता हूँ कि उनकी भी मगफिरत करे अल्लाह, उनको भी जन्नतुल जन्नतुल फिरदौस में आला मकाम अता फरमाए.
जन्नतुल फिरदौस उनको उनकी बरखुरदार और उनकी अहलिया और उनकी अहलिया
वैसे ही हमारे आंटी नरगिस भाभी अंतुले, उनको भी उनकी भी मगफिरत आसान फरमाए.
और नरगिस साहब नरगिस साहब उनको भी मालूमात जितनी भी देंगे उतनी कम है, यानी बहुत सारी है समझो.
हा इथे गावचा चेकपोस्ट आहे. आपण बघू शकता गोरेगाव पोलीस ठाणे, चेकपोस्ट अंबेत. महाराष्ट्राचे आराध्य दैवत श्री छत्रपती शिवाजी महाराज. इथे ही एक बाग आहे आणि आपण बघू शकता, बघून तर मला असं वाटतं की शंभर दीडशे वर्ष जुनी ही झाडं आहेत आणि आंबे देखील आलेले आहेत. तर आमच्याकडचा देवगड राजापूर हापूस प्रसिद्ध आहे. इकडच्या आंब्याचा टेस्ट कसा आहे मला माहिती नाही आहे, कॉमेंट करून नक्कीच सांगा. इथे मंदिर आहे बघा, श्री शिव मंदिर, श्री हनुमान मंदिर. आता आम्ही जात आहोत हेलिपॅडकडे. या गावामध्ये हेलिपॅड पण आहे. बघा, ह्या इथे हेलिपॅड आहे.
Ambet Mhapral bridge है. देखते तोज बटर खाड़ी, अलग पुराने घर है सब. बाप रे, बड़ा गांव है यार. घर दूर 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 ऐसे घर है. ओके, ये जो आप लोग देख रहे हो ना, ये जो आप लोग देख रहे हो, ये अंतुले साहब इनका पुराना घर है, यानी मूळ गाव आहे, मूळ गाव आणि मूळ घर आहे त्यांचा हा. आप लोग देख रहे हैं ये सदर साहब का घर है और ये जमात की चौल है, इसमें लोग रहते हैं. ओके, पोरं क्रिकेट खेळतात इथे. ते कुठे खेळतात ते भाई बोलतात की दाखवा जरा, दिखाओ थोड़ा, तो मैं दिखा देता हूँ, सबकी ख्वाहिश पूरी होगी. तो देख लो, अगर मेरे से किसी का घर मिस हो गया रहेगा तो उसके लिए माफ़ी दिल से. बाप रे, क्या गली गली है ना, इस गली से उस गली तक लोग खेलते हैं. अंबेत के सब लोग इधर खेलते हैं. ये ग्राउंड है. क्या खेलते हैं, अंडर बॉक्स क्या और हम? ओके,
अंबेत से महाप्रल जाने वाला ब्रिज है. तो अभी हम अंबेत से महाप्रल जुड़ने वाले ब्रिज पे और यहाँ से आप लोग सनसेट देख सकते हैं. क्या ही खूबसूरत सनसेट लग रहा है साथ. माशाअल्लाह, क्या हवा चल रही है यहाँ पर. आज पूरा दिन मैं अंबेत में हूँ.
अंतुले साहब का बंगलो है देखो.
आज की इफ्तारी अम्बेत की मस्जिद में इंशाअल्लाह. ये भाई लोग अपने अब्दुल गफूर अब्दुल गफूर और नाजिम नाजिम भाई, अच्छा लगा, अच्छा इंतज़ाम किया भाइयों ने.
मगरिब के नमाज के बाद फिर मैं गया महजबीन एजाज दीदी इनके घर पे.
अस्सलाम वालेकुम, मेरा नाम महजबीन एजाज़ रावरे है, अम्बेत से. अम्बेत गांव की तरफ से हम rahid Solkar का शुक्रिया अदा करते हैं हमारे गांव को विज़िट करने के लिए. और गांव के जो मेन मेन हाईलाइट्स है, जैसे कि बैरिस्टर A R Antulay साहब का बंगलो है, फिर अम्बेत की नई मस्जिद है जो अभी रिसेंटली तामीर हुई है, उसके अलावा अम्बेत का पुल है जो कि रेनोवेट हुआ है. इन सारे पॉइंट्स को हाईलाइट करने के लिए और इसे कवरेज देने के लिए. और thank you so much Rahid भाई हमारे घर आने के लिए भी. मुझे आपसे मिलकर बहुत खुशी हुई. राहिद भाई एक बहुत ही सक्सेसफुल यूट्यूबर है और साथ साथ एक बहुत ही अच्छे इंसान भी है. अम्बेत गांव की तरफ से हम उनको बेस्ट विशेस देते हैं और साथ साथ जो लोग अभी मुझे देख रहे हैं उनसे मेरी अपील है कि प्लीज़ राहिद भाई का जो चैनल है rahid Solkar Vlogs, इसको सब्सक्राइब कर लीजिए. शुक्रिया, जज़ाकल्लाह.
जैसे ही अम्बेत से मापरल जाने वाला ब्रिज क्रॉस करते हैं उसके बाद ज़िला चेंज हो जाता है. रायगढ़ से रत्नागिरी में आ चुके हैं अभी हम मापरल में. तो ये अपने भाई है, इनके यहाँ पर आया हूँ मैं इफ्तारी के बाद. क्या नाम है? अनीस? आसिफ. ओके, आसिफ भाई के यहाँ पर आया हूँ कोल्ड कॉफ़ी पीने के लिए. भाई ने बोला कि चलो आप कोल्ड कॉफ़ी पीने के लिए आओ हमारे मापरल में. ये साथ में नाजिम भाई के लिए भी बनाई है इन्होंने, शुक्रिया भाई. फिर से अगर आप लोग आते हो और फिर मंडनगढ़ की तरफ जाते हो तो ये रोड पे जैसे मापरल का ब्रिज क्रॉस करोगे ना, यहाँ पर इनका एक कैफ़े है, तो आप लोग ज़रूर यहाँ पर आना. क्या क्या मिलता है भाई?
पिज़्ज़ा, बर्गर, sandwich,
सब है, okay, pizza burger sandwich सब मिलता है. तो ये Shawarma भी मिलता है.
shawarma.
तो ये हाईवे पे ही है. हम लोग आ चुके हैं के जी एन कैटरेस, इनके यहाँ पे आ चुके हैं. तो अभी अपनी बिरयानी बनने वाली है, यहीं पे दिए हो क्या ऑर्डर?
خيرا وكفى الله المؤمنين القتال وكان الله قويا عزيزا.
तो आज की वीडियो इधर ही ख़त्म हुई. कैसी लगी आपको ये वीडियो कमेंट करके ज़रूर बताना. ये मेरा पहली बार था कि मैं अम्बेत गांव में आया और अम्बेत गांव के लोगों से मिला. काफ़ी अच्छे लोग हैं, काफ़ी अच्छे व्यक्तिमत्व हैं यहाँ के. अगर देखा जाए मेहमान नवाजी में इनका नंबर आए, ऐसे लोग हैं. तो अच्छा लगा इनके यहाँ पर आके, इनके गांव में आकर. और माशाल्लाह अभी मस्जिद में ही रुका और अच्छा फील हो रहा है मुझे. आप सबका बहुत सारा प्यार. वीडियो पसंद आए तो शेयर कीजिएगा, कमेंट करके ज़रूर बताना कि कैसी लगी. खुदा हाफिज़, अगले वीडियो में.
मिलते हैं वापस.